नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
पुणे जिल्ह्यातील इंदापूर शहराजवळ शनिवारी रात्री एका आळंदी येथील कोयता गँग टोळीचा प्रमुख असलेल्या सराईत गुन्हेगाराचा गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता. खून करणाऱ्या चार आरोपींना पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे, तर आणखीन चार आरोपींचा शोध सुरू आहे. ताब्यात घेण्यात आलेले चारही जण खेड तालुक्यातील आहेत. आळंदीतील दोन टोळ्यातील वर्चस्व वादातून हा संपूर्ण प्रकार घडला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अविनाश बाळू धनवे वय एकतीस असे खून झालेल्या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. तर ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणी शिवाजी बाबूराव भेंडेकर वय पस्तीस वर्षे, राहणार पद्मावती रोड, साठेनगर, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे, मयूर उर्फ बाळा मुकेश पाटोळे वय वीस वर्षे, राहणार आंबेडकर चौक, पोलीस चौकीसमोर, आळंदी देवाची, तालुका खेड, सतीश उर्फ सला उपेंद्र पांडे वय वीस वर्षे, राहणार शाळा नंबर चार, चऱ्होली रोड, सोपानजाई पार्क, आळंदी, तालुका खेड आणि सोमनाथ विश्वंभर भत्ते वय बावीस वर्षे, राहणार मरकळ रोड, सोळू, तालुका खेड यांना अटक केली आहे. पुणे कोल्हापूर हायवे रोडवरील शिंदेवाडी गावच्या परिसरातून त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. इंदापुरातील हॉटेल जगदंब येथे मयत अविनाश बाळू धनवे हा त्याचे इतर तीन मित्र नामे बंटी उर्फ प्रणील मोहन काकडे, राजू एकनाथ धनवडे, राहुल एकनाथ धनवडे यांचे सोबत जेवण करण्यासाठी थांबलेला होता. जेवणाची ऑर्डर देऊन चारही मित्र टेबलवर बसलेले असताना आठ जणांच्या टोळीने हातात पिस्तूल, कोयता घेऊन येऊन हॉटेलमध्ये बसलेल्या अविनाश धनवे याच्यावर पिस्तुलातून फायर केला व कोयत्याने त्याच्यावर वार करून त्याचा जागीच खून केला. त्यावेळी इतर सोबतचे तीन मित्र हे त्या ठिकाणाहून पळून गेले. मयत अविनाश बाळू धनवे याची आळंदी परिसरात गुन्हेगारी दहशत होती. तो रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याचे आळंदी परिसरातील स्थानिक गुन्हेगार टोळीसोबत वैमनस्य असल्याने त्याचा खून त्याच्या विरोधी टोळीनेच केला असल्याची बाब समोर आली आहे. सदर गुन्ह्यातील इतर पाहिजे आरोपींचा शोध चालू आहे. दरम्यान आळंदीमध्ये कोयता गँग अनेक वर्षांपासून सक्रिय आहे. काही राजकारणी या टोळ्यांचा आपल्या फायद्यासाठी वापर करत असल्याचे सर्वश्रुत आहे. मात्र खुद्द राजकारणी मंडळींची साथ लाभत असल्याने या टोळ्यांनी हातपाय पसरले आहेत. या टोळ्यांच्या पाठीराख्यांना पोलिसांनी आजवर एकदा सुद्धा कारवाई तर दूरच, साधे चौकशीला बोलावण्याचे धारिष्ट दाखवलेले नाही. त्यामुळे हा रक्तरंजित उच्छाद सुरू आहे. खेड तालुक्यात राजाश्रय लाभलेल्या अशा अनेक टोळ्या प्रशासनाच्या नाकावर टिच्चून दहशतीचा थरार करत असल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. चाकण एमआयडीसीमध्ये खराबवाडी तालुका खेड हद्दीतील सातव इंडस्ट्रीयल इस्टेट लगतच्या भागात असलेल्या गोश इनोव्हेशन नामक कंपनीला सोमवारी अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास भीषण आग लागली. कंपनीच्या लगत पेटवण्यात आलेल्या भंगार मालाच्या आगीने संपूर्ण कंपनीला वेढले. तातडीने दोन अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाल्याने मोठा अनर्थ टळला. या भागात एका शेजारी एक अशा अनेक कंपन्या आहेत, त्यामुळे मोठा अनर्थ टळल्याचे येथील कामगारांनी सांगितले. दरम्यान बाहेरून कंपनीत आग पोहोचल्यानंतर लहान स्फोटासारखे आवाज येत होते. तासाभरात संपूर्ण आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आले. mahalunge ,POLICE प्रशासनाने घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र कंपनीचे शेड आणि मालाचे मोठे नुकसान झाल्याचे समजते.
पानी है ना, लेकिन स्टॉक है ना भरपूर.
क्या है, वो आदमी पानी फेंक रहा है अंदर से.
बकेट नहीं, फायर सिस्टम नहीं है क्या? उसको मालूम है, ये इतना ऊपर मार रहा है, इसको मालूम ही नहीं. वो वीडियो निकल रहा है. बोलेगा तो कहाँ गया पंखा, जाएगा क्या? मेरे ख्याल से यहाँ तक ही आएगा यार अपना पानी, फायर हाइड्रेंट के यहाँ तक आएगा, आधे रास्ते तक.
गाडी आली का?
एक से गाड़ी से होगा नहीं, गाड़ी बुलाना पड़ेगा.
शिरूर लोकसभा मतदारसंघात जुन्याच मल्लांमध्ये कुस्ती होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर केली असली तरी त्यांच्या विरोधात कोण उतरणार याची उत्सुकता कायम आहे. मात्र त्यांचे मागील वेळेचे विरोधक व शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश व उमेदवारीची चर्चा सुरू आहे. आचारसंहिता लागली तरी महायुतीकडून उमेदवारी जाहीर करण्यात येत नसल्याने चर्चेला उधाण आले आहे. मात्र काहीही झाले तरी आढळराव यांना शिरूरमधून राष्ट्रवादीची उमेदवारी मिळणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. त्यात भाजपने धक्कातंत्राचा वापर केल्यास एखादा दिग्गज नटसम्राट रिंगणात येऊ शकेल असा काहींचा दावा आहे. मात्र पुढील दोन दिवसात केव्हाही माजी खासदार आढळराव पाटील यांचा राष्ट्रवादी पक्षप्रवेश आणि उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता आहे. खेडचे राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते आणि भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे आढळराव पाटील यांना साथ देणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मागील काही दिवसात लांडे आणि मोहिते यांच्या विरोधाची धार काहीशी बोथट झाली आहे. त्यामुळे आढळराव यांच्या उमेदवारीवर केव्हाही शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.
अज्ञात वाहनाने धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. हा अपघात रात्री दहा वाजता चाकण शिक्रापूर मार्गावर साबळेवाडी तालुका खेड या ठिकाणी घडला. शुभम महादेव सायकर वयवर्ष वीस, राहणार कर्जत, जिल्हा अहमदनगर असे मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुभम हे त्यांच्या दुचाकीवरून चाकण शिक्रापूर रोडने जात होते. साबळेवाडी या ठिकाणी प्राथमिक शाळेजवळ आल्यानंतर त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने पाठीमागून धडक दिली. त्यामध्ये शुभम हे रस्त्यावर पडले. त्यानंतर वाहन चालकाने शुभम यांच्या डोक्यावर वाहन चालवल्यानं त्यांचा मृत्यू झाला. तर चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. खेड तालुक्यात काही ठिकाणी रेशनिंगवर मिळणाऱ्या तांदळात प्लास्टिकचा तांदूळ मिळत असल्याच्या तक्रारी समोर येऊ लागल्या आहेत.
हे आता तांदूळ रेशनिंग आणलेले निवडले, त्याच्यात प्लॅस्टिकचं तांदूळ निघाले.
खेड तालुक्यातील मेदनकरवाडीमधील शेतकऱ्यांनी रेशनिंगमध्ये प्लास्टिक तांदूळ मिळाल्याचं सांगितलं आहे.
याचा आकार कसा आहे, एकदम गोल असा निमुळता. हा बघा, हे आता तांदूळ रेशनिंगचं आणलेले निवडले, याच्यात हे प्लॅस्टिकचं तांदूळ निघाले. याचा आकार कसा आहे, एकदम गोल असा निमुळता. आणि हे आपलं ओरिजिनल तांदूळ, याची साईज, कलर हा पहा. आणि हे जर तांदूळ आपण खलबत्त्यात टेचलं, गोळा केला तर याची प्लॅस्टिकच्या गोळीगत गोळी होती आणि ह्या तांदळाचा भुगा होतोय, पावडर होती या ओरिजिनल तांदळाचा. तर ह्याच्यात आणि ह्याच्यात एवढा फरक निघाला आहे. हे मी रेशनिंगवाल्यांना नेऊन दाखवलं आहे, त्यांनी सांगितलं की मी हे खेडला घेऊन जातोय, तिथं तक्रार करतो. आता हे लोकांना फुकट म्हणून दिले का मारण्याकरता दिले हे आता गव्हर्नमेंटला कळलं पाहिजे.
खेड तालुक्याच्या दक्षिण भागातून वाहणाऱ्या इंद्रायणी नदीपात्रात पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतून मोठ्या प्रमाणावर रसायन मिश्रित सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता थेट नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नदीकाठी राहणारे मोई येथील शेतकरी वसंत महादू फलके यांच्यासह ग्रामस्थांनी या समस्येकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे.
वसंत माधू फलके, गाव मोई, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी शेतीमध्ये पाणी धरतो. इंद्रायणीच्या पाण्याची इतकी बेकार कंडिशन झालेली आहे की पाणी जरी धरलं तरी हाताचा हातापायाला त्रास होतोय. शिवाय ऊसाच्या पीक कुठलं पीक घेतलं तर ते पीक व्यवस्थित येत नाही. तरी आपलं हे राजकारणी मंडळी आहे, त्यांनी थोडे लक्ष देऊन ह्या शेतकऱ्यांच्या पाठी उभं राहिलं आणि इंद्रायणीचा काही जर बंदोबस्त केला तर काहीतरी पिकं कष्ट केलेला फायदा होईल. आता फुकट हे कष्ट जातात, पण शेतकरी फुकट अडचणीमध्ये येतोय.
उन्हाची काहिली वाढली आहे. यंदा उन्हाचा तडाखा लवकरच जाणवू लागल्यानं बदलत्या हवामानाचा अंदाज येत आहे. मागील काही दिवसांपासून कडकडीत उन्हाळा सुरू आहे. त्यामुळे भरदुपारी थंडगार जलजिरा पाणी, लिंबू सरबत हे सर्व विकणाऱ्या हातगाड्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर दिसू लागल्या आहेत. अनेकांची तहान शमवणाऱ्या या हातगाड्यांवर येऊन नागरिक थंड पेय घेत उन्हाळ्यापासून स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न करत असल्याचं चित्र सध्या खेड तालुक्यात दिसू लागलं आहे. चाकण नगरपरिषद पाणीपुरवठा अंतर्गत वार्षिक ठेकेदार यांचे काम सदोष पद्धतीने सुरू आहे. वार्षिक ठेक्यात पाणी पुरवठा विभागाची देखभाल दुरुस्ती काम करत असताना ठेकेदार यांच्याकडे कर्मचारी नाही, त्यामुळे केवळ वस्तू पुरवठा करून सर्व कामे चाकण नगरपरिषद कर्मचारी करत असतात. ज्या काही वस्तू दिल्या जातात त्या नीट न दिल्यानं समस्या सुटत नसल्यानं पुन्हा पुन्हा त्याच कामावर नगरपरिषदेस पैसे खर्च करावे लागतात. हा सर्व पैसा जनतेचा असून त्याची अनाठाई उधळपट्टी सुरू असल्याचं दिसून येत आहे. मागील पंधरा दिवसांपूर्वी काळूस रस्त्यालगत केलेल्या कामावर आज पुन्हा नगरपरिषद कर्मचारी काम करत असताना दिसून आले. त्यामुळे नवीन मुख्याधिकारी संदीप चिद्रावार यांनी आता याकडे लक्ष द्यावे अशी जनतेची मागणी आहे. आळंदीमध्ये सिद्धबेट परिसरात वृक्षारोपण रविवारी करण्यात आले. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. इंद्रायणी महाआरती सेवा ट्रस्टतर्फे दैनंदिन इंद्रायणी महाआरतीपूर्वी महाआरती स्तंभ घाट स्वच्छता, साफसफाई आणि घाटावर पाणी टाकून घाट स्वच्छ करण्यात आला. या प्रसंगी पदाधिकारी, भाविक आणि नागरिक उपस्थित होते. उपाध्याय प्रवर प्रवीण ऋषीजी यांनी रविवारी सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता मोठ्या उत्साहात चाकण शहरात मंगल प्रवेश केला. त्यानंतर परमपूज्य प्रवीण ऋषीजी यांनी चाकण येथील जैन मंदिरामध्ये प्रवचन केले. यावेळी सकल जैन संघाचे चाकणचे पदाधिकारी आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यस्तरीय आदर्श वकील पुरस्काराने ॲडव्होकेट देविदास युवराज शिंदे पाटील यांना सन्मानित करण्यात आले. प्रधानमंत्री आवास योजना शहरी विभाग लाभार्थी यांना सरकारने ठरवलेली रक्कम गेली पाच वर्षे खुद्द सरकारकडून भेटत नसल्यानं हीच का मोदींची गॅरंटी असा सवाल लाभार्थी विचारत आहेत. चाकण नगरपरिषद हद्दीत प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्व लाभार्थी यांचा आक्रोश आज नगरपरिषद कार्यालयात पाहण्यास मिळाला. चाकण नगरपरिषद प्रधानमंत्री आवास योजना विभागाने याबाबत सांगितले की आम्ही वारंवार पाठपुरावा करत आहोत. आता लाभार्थी यांना फक्त शेवटचा हप्ता देण्याचा राहिला असून तो लवकरच देण्यात येईल. मात्र लाभार्थी यांनी सांगितले की आम्ही गेली पाच वर्षे सरकारचा हिस्सा येणार या आशेवर उसनवारी आणि कर्ज काढून घराचे काम पूर्ण केले. मात्र सरकार पैसे देत नसून वेळ निघून गेल्यावर राहिलेल्या हिश्श्याचे ते पैसे कर्जाच्या व्याजात निघून जाणार आहेत. आम्ही अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पत्र दिले, त्यावर आठवडाभरात पैसे येईल असे सांगण्यात आले. मात्र अद्याप पैसे आले नसल्याची संबंधितांची तक्रार आहे.
मी पाच वर्ष झालं घरकुल योजनेतून घरकुल योजनेचं केलं, पण सरकारने आम्हाला अर्धेच पैसे दिले, अर्धे अजून पाच वर्ष झाले पैसे दिलेले नाही. आम्ही कर्ज आणि व्याजाने पैसे काढले, आता त्याचं व्याज दर वाढत चालले. सरकार आम्हाला अजून अर्धे किमतीच्या राहिलेली रक्कम देत नाही आहे. मग आता काय करायचं? लवकरात लवकर आम्हाला पैसे मिळावे ही विनंती.
बेबी शांताराम गायकवाड. घरकुल बांधलेले आहे, पाच वर्ष झाले. हीच मोदी साहेबांची गॅरंटी का अजून पैसे भेटले नाही. आमची फसवणूक केली, पाच वर्ष झाले आम्हाला पैसे भेटले नाहीत. आम्हाला पैसे ते कधी भेटणार? व्याजाने पैसे घेतलेत, लोकांचे द्यायचे. आम्हाला पहिलं माहीत असतं तर केलंच नसतं काम.
कडाचीवाडी तालुका खेड जवळील ठाकरवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत नुकतेच नवचैतन्य व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. सहा दिवसीय या व्याख्यानमालेत महिलांना आरोग्य आणि आहार याविषयी तज्ज्ञांनी सखोल मार्गदर्शन केले.
ना आई सम दुसरे काही हे विसरावे ना. करुणामय मन आईचे दुःखी करावे ना, मन दुःखी करावे ना. ही आई वेद पुराण, ही आई ब्रह्मज्ञान, ही आई वेद पुराण, ही आई ब्रह्मज्ञान. बाळासाठी आईने किती उंबर झिजविले, मंदिर मस्जिद गुरुद्वाराशी शिर हे नमविले. प्रवेशिला तो कुशीत जेव्हा हसली ती ओठी, नऊ महिने नऊ दिवस तुला रे वाढविले पोटी. अशा आईचे ऋण फेडण्या, अशा आईचे ऋण फेडण्या मागे सरावे ना, कधी मागे सरावे ना. करुणामय मन आईचे दुःखी करावे ना, मन दुःखी करावे ना. ही आई वेद पुराण, ही आई ब्रह्मज्ञान, ही आई वेद पुराण, ही आई ब्रह्मज्ञान, ही आई वेद पुराण, ही आई ब्रह्मज्ञान.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.